अंगणवाडी सेविकेकडून फसवणूक, सावधान, महिलांसाठी अर्जंट व्हिडिओ. तर बघा, अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, अंगणवाडी सेविका यांच्याकडून महिलांची फसवणूक झाली आहे आणि त्याबद्दलच कशी फसवणूक झाली आहे आणि सावधान तुम्हाला कसं राहायचं आहे आणि तुम्हालाच नाही तर इतर सर्व महिलांना जे तुमच्याकडे येत असतात, ज्या गर्भवती महिला आहेत, स्तनदा माता आहेत, तर इतर जे तुमच्या संबंधित महिला येत असतात त्यांनासुद्धा सावधान राहायचं आणि तुम्ही त्यांना सावधान करण्याची जरूरतसुद्धा आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघून घेऊया. तर नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, तसेच गटप्रवर्तकताई यांना सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई यांच्याबद्दलची माहिती, बातमी, त्याचबरोबर शासकीय निर्णय जे शासन GR येत असतात ते आणि शासकीय योजनेसंबंधीची माहिती सर्व काही आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ जे असतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, अंगणवाडी सेविका असल्याचे भासवून गर्भवती महिलांना फसवणाऱ्या घोटाळ्यांना त्यांचे बँक खाते आणि वैयक्तिक तपशील उघड करू नये असा सल्ला राज्य पोलिसांनी लोकांना दिला आहे. हे घोटाळेबाज भोळ्या महिलांना त्यांची वैयक्तिक आणि आर्थिक माहिती शेअर करण्यास प्रलोभन देतात. त्यानंतर ते वन टाईम पासवर्ड म्हणजेच OTP विचारतील आणि बँक तपशिलांमध्ये प्रवेश मिळवतील. त्यानंतर ते महिलांना त्यांचे पैसे लुबाडतील. म्हणजे आता तुम्हाला बघा, हे अंगणवाडी सेविका आहोत म्हणून सांगणार, फोन करणार तुम्हाला आणि जे गर्भवती महिला आहेत, स्तनदा माता आहेत, जे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई यांच्या संपर्कात असतात, अशांचे फोन नंबर मिळवून त्यांना फोन करून लुबाडण्याचा प्रयत्न इथं होत आहे. तर त्यांना ते त्यांचे तपशील विचारतील, त्यांचं नाव, त्यांचा वैयक्तिक जी जानकारी आहे ते तपशील विचारतील आणि त्यांच्या बँक खात्याची सुद्धा तपशील विचारतील आणि वन टाईम OTPसुद्धा त्यांच्याकडूनच घेतील आणि त्यांच्या बँकेतून जे पैसे आहेत ते लुबाडतील. तर असे प्रकार होत आहेत. सायबर क्राईमचे पोलीस उपमहानिरीक्षक DIG Mohit Chawla म्हणाले की अशा तक्रारींमध्ये वाढ झाली आहे. DIGंनी लोकांना सल्ला दिला की त्यांनी अज्ञात कॉलरना वैयक्तिक तसेच आर्थिक माहिती शेअर करणे टाळावे आणि शक्य असल्यास अज्ञात नंबरवरून येणारे कॉल घेणे टाळावे. त्यांनी सांगितले की फसवणूक झाल्यास पीडित व्यक्ती 1930 या क्रमांकावर सायबर क्राईम हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधावा. तर बघा, एक संपर्क नंबरसुद्धा त्यांनी दिलेला आहे इथं आणि अशा घटना खूप साऱ्या घडत आहेत. आता मधातच तुम्हाला माहीत असेल की डिजिटल अरेस्ट हे खूप मोठं प्रकरण गाजलेलं आहे आणि चाललं आहे, कारण की त्यावरती तुम्हाला वकील किंवा मग पोलीस अधिकारी किंवा CBI असल्याचे व्हिडिओ कॉल्स करतील आणि तुम्हाला धमकावतील आणि तुम्हाला काहीतरी सांगतील की तुमच्या घरचे इथं इथं अडकले आहेत, इथं इथं असा ॲक्सिडेंट झाला आहे किंवा असं असं त्यांचं झालं आहे आणि त्यांना अटक करण्यात आली आणि तुम्हाला घाबरवून सोडतील आणि तुमच्याकडून ते पैसे उकळण्याचा प्रयत्न करतील. तर अशा प्रकारे तुम्ही या अशा फ्रॉड कॉलच्या नादी लागू नका. आणि अशाच प्रकारे अंगणवाडी सेविका बनूनसुद्धा हे जे महिला आहेत त्यांच्या संपर्कात येणार आहे किंवा मग इतर कुठल्याही महिलांना त्यांचे नंबर्स मिळवून हे जे फ्रॉड असतात हे त्यांना संपर्क करून त्यांच्या बँकेतून ते पैसे उकळण्याचे प्रयत्न करत आहेत. तर अशा कॉल्सना प्रत्युत्तर देऊ नका. तुमच्या जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस आहेत त्यांनीसुद्धा तुमच्या संपर्कात जे असतील महिला, स्तनदा माता असतील किंवा मग जे गर्भवती महिला असतील त्यांनासुद्धा तुम्हाला ही खबरदारी घ्यायची सांगायचं आहे आणि त्यांना सावधान करायचं आहे की अशा प्रकारांमुळे त्यांचं जे आर्थिक आहे ते नुकसान होऊ शकते. तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना विनंती आहे की तुमच्या संपर्कातील महिलांना तुम्ही खबरदार करा, अशा गोष्टींबद्दल माहिती देऊन त्यांना सावधान करा. म्हणजे नेमकं काय आहे की त्यांची आर्थिक लुबाडणूक होणार नाही. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.